इंदिरानगरच्या साईनाथ नगर चौफुली इथे जॉगिंग ट्रॅकच्या समोरील सोफासेट तसेच फर्निचरच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना मंगळवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली आहे. काही क्षणातच या आगीनं रौद्ररूप धारण केल्यामुळे इंडिका कारसह गोडाऊनमधील टेबल, खुर्च्या, फर्निचर साहित्य यासह सोफासेट बनवण्याचे रॉ मटेरियल, मशिनरी असा सुमारे पन्नास लाखाहून अधिकचं मटेरियल संपूर्णपणे जळून खाक झालंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. इंदिरानगरच्या साईनाथ नगर चौफुली इथे जॉगिंग ट्रॅकच्या समोरील सोफासेट तसेच फर्निचरच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना मंगळवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली आहे. काही क्षणातच या आगीनं रौद्ररूप धारण केलं. त्यामुळे इंडिका कारसह गोडाऊनमधील टेबल, खुर्च्या, फर्निचर साहित्य यासह सोफासेट बनवण्यासाठीचे रॉ मटेरियल, मशिनरी असं सुमारे पन्नास लाखाहून अधिक मटेरियल पूर्णपणे जळून खाक झालंय. आग विझवण्यासाठी नाशिक शहरामधील विविध भागांमधनं बारा ते तेराहून अधिक अग्निशामक दलाचे बंब दाखल झाल्यानंतर संध्याकाळी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू होतं. इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या समोरील मुख्य रोडवरती फारुख मंसूर यांच्या मालकीचे डी एम फर्निचर गोडाऊन कारखाना आहे. तब्बल तीन तासांच्या परिश्रमानंतर आग विझवण्यात पथकाला यश आलंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी देखील लाखोंचं नुकसान झालं आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या ठिकाणी दुकान मालक आणि त्यांचे काका यांच्यामध्ये काहीतरी वादविवाद झाल्यानंतर दुकान मालकाच्या नातेवाईकांनी दुकानामध्ये असणाऱ्या सोफासेटवरती सोल्युशन फेकून आग लावल्याचं बोललं जात आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.